हे बॅक साईडला सपोर्ट देते हे. हे बाळाला ह्याच्यामध्ये ठेवून फीड करायचं आणि हे मदरच्या बॅक साईडला सपोर्ट असते आणि ॲडजस्टेबल पण करायला यायला.
असं आहे का? आणि shopping ला जाताना नेहमी असं फ्रॉक बघायचं सर, ते छान आहे. तर बाळासाठी पहिली खेळणी घेतलेली आहे बरं का. हां, वन साइड. वाव. नमस्कार मंडळी, तर तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. काही महत्त्वाच्या इसेन्शियल गोष्टी shopping करायच्या आहेत बाळासाठी वगैरे, तर ते आलो मी आता फर्स्ट क्रायला. बघूया काय काय मिळतंय. किती छान वाटतंय बघा हे सगळं.
एंट्री करताच आहे ना, मला जी रिक्वायरमेंट होती, मला जे इसेन्शियल गोष्टी घ्यायच्या होत्या त्या वरच्या फ्लोअरला होत्या. वरती गेलो तर इथं मला मस्त असे काय म्हणतात त्याला, पाळणा वगैरे म्हणतात, मच्छरदाणी वगैरे लावलेली असती. आणि मग इकडं मला जे घ्यायचं होतं ते आता इकडं मी ताईंना मी सांगितलं तर त्यांनी ते दाखवलं. ते होतं म्हणजे फिडिंगसाठी जो पिलो लागतो ना ते. मला जसं हवं होतं तिथं मला उपलब्ध झालं नाहीत, पण तू हे पण ताईंनी सांगितलं की खूप बेटर आहे त्यापेक्षा, थोडं कॉस्टली आहे पण बेटर आहे, कारण इथं बॅकला सपोर्ट आहे, टाईप सीला तो बॅक सपोर्ट नसतो.
त्याच्यामध्ये हे कलर ऑप्शन्स आहेत.
अरे अशामध्ये होतं बघा ते.
हो, ते सी टाईपमध्ये एक येते अजून एक.
हा,
हा, ते आपल्याकडे अवेलेबल
आणि इथं सॉन्ग चालू होते बॅकग्राऊंडला, खूप छान होते, परंतु ते ठेवता येत नाही कारण ते कॉपीराईटचा इश्यू होतो, त्यामुळं ते म्यूट करून मग मला व्हॉइस ओव्हर करावं लागते.
आहे. हे बाळाला ह्याच्यामध्ये ठेवून फीड करायचं आणि हे मदरच्या बॅक साईडला सपोर्ट असते आणि ॲडजस्टेबल पण करायला यायला
असं आहे का?
आणि मग एकंदरीत त्यांनी हे मला समजून सांगितल्यामुळे मला समजलं की हे त्यापेक्षा बेटर आहे. तर मग याच्यामध्ये कलर ऑप्शन बरेच होते, मग त्यापैकी मी एक जो काही मळखपाऊ कलर आहे तो चॉईस केला. तर तो बघू शकता पुढे मी कोणता घेतला आहे ते.
आणि वॉशेबल पण आहे, काढून वॉश पण करता येते व्यवस्थित.
ॲक्च्युली ही खरेदी आहे ना अगोदरच करणं गरजेची होती, परंतु कसं त्यावेळेस वेळ मिळाला नाही, त्यामुळं आता ही मी एकट्याला shopping करावी लागते.
तर बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की बाबा म्हणजे फिडिंग पिलो घे, जेणेकरून कसं आहे नंतर बॅक पेन वगैरे होणार नाही. तर त्याच्यासाठी मी आलो इथं स्टोअरला फिडिंग पिलो घ्यायला. बघूया.
तर यापूर्वी मी खरेदी केली कोल्हापूरमध्ये वगैरे, परंतु इथं प्रॉपर शूट वगैरे घेतलं नव्हतं. मग आज वेळ होता तर चला म्हणलं आपण शूट घेऊया, shopping करतोय तर. आणि तुम्ही बरेचसे सजेशन देत असतात, ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतो आम्ही. आणि याच्यामध्ये बरंचसं कन्फ्यूज झालं मला की कुठलं घेऊ, काय घेऊ. आणि मग फायनली जे आहे मी मगाशी म्हणल्या पण प्रमाणे मळखपाव आहे ते सिलेक्ट केलं आम्ही आणि पुढे पुढच्या shopping ला लागलो.
हा सिलेक्ट केला आहे, हा डार्क कलर आहे थोडासा.
ही इथं झिप आहे.
हा.
हे वाली त्याला काढून हे वॉश करतो.
हा, ओके ओके, म्हणजे डबल कव्हर आहे याला ना.
आणि फायनल बिल करताना मला या पिलो मग बरंच डिस्काउंट मिळालं, जवळपास 300-400 रुपये डिस्काउंट झालं.
कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुढे बाकी काय खरेदी आहे ते बघूया आपण. बाळासाठी ती जंप सूट सारखं काय तर असतंय बघा, म्हणजे एक
हो, आहेत ना.
तिथून मग पुढच्या सेक्शनकडे वळालो. तर त्यांना मला काय काय हवं आहे ते अगोदर सांगितलं, जेणेकरून कसं 2 फ्लोअर होते, खाली काय उपलब्ध होते, वरी काय आहे ते त्यांना पण सोपं जाईल देण्यासाठी. आणि तर इथं काय आपण जे मच्छरदाणी वगैरे घेतली ना, त्याच्यामध्ये बरीच व्हरायटी इथं मला दिसली, परंतु आपल्याकडे ऑलरेडी हे आहे, त्यामुळं मग म्हणलं हे आपण आता घ्यायची गरज नाही, विनाकारण पैसे वेस्ट करायला नको. म्हणून ज्या गोष्टी नाही तर त्या गोष्टी घेण्याकडे मी प्राधान्य दिलं. मग मला इथं तिथले वॉश क्लॉथ दिसले आणि त्यात कलर इतके छान होते ना, तर ते बघू शकता तुम्ही किती छान छान कलर आहे ते.
वॉशेबल आहेत नाही?
हां.
ओके, काय रेंज आहे याची? सेटची असेल त्याची.
हां, 345चे 8 पीस आहेत.
बघा हे न्यूबॉर्न बेबीसाठी जे काही शॉप्स असतात ना, हे असेल आपलं किंवा मी अँड मॉम्स असेल, इथे याच्यामध्ये कलर व्हरायटी खूप छान असते आणि ते बघूनच घ्यावं वाटतं. आणि कापडाची क्वालिटी पण खूप छान असते, परंतु किंमत थोडीशी जरा जास्त असते.
सॉफ्टमध्ये.
ओके, टॉप मग लंगोट दाखवा.
आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना मला खूप आवडतात बरं का, कारण हे असते बेबीची चांगली केअर होती याच्यामध्ये आणि सॉफ्ट असतात, त्याच्यामुळं मग मी ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या. जेणेकरून कसं दवाखान्याला खर्च करण्यापेक्षा आपण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याला खर्च करायला काय हरकत नाही, असं माझं मत असतं.
मीडियम मीडियम. मग हे फिडिंगचे गाऊन आहेत ते काय?
बघा आता छोटा बेबी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे आहे ना त्या माऊलीचे जास्त काही आउटफिट वगैरे किंवा ऑप्शन काहीही नसतात. आणि एकच जास्तीत जास्त आपण हे म्हणजे फिडिंगचे गाऊन किंवा फिडिंगचे काही काही जे काय म्हणतात त्याला वन पीस वगैरे आहेत ना, तेच असतं. जास्त व्हरायटी नसते. पहिलं प्राधान्य बाळा असतं, त्याच्यामुळं तिनं थोडंसं मला बोलली की बाबा जर मिळाले तर तुम्ही फिडिंगचे गाऊन वगैरे घेऊन या, ऑप्शन राहतील. तर मग इथं मी थोडंसं बघितलं आणि त्यात कलर वगैरे आणि त्याच्यामध्ये आणखी काही बरेच प्रकार आहेत, पण मला ते ॲक्च्युली
असं म्हणतो वेगवेगळे
हे असं
इथं सांगता आलं नाही
प्रकार.
नाईट सूटमध्ये हे टॉप आहे,
ताईला. आणि इथं दोन प्रकारचे होते, एक
हां.
ह्याच्याखालची हे पॅन्ट आहे.
म्हणजे असं टॉप आणि खाली नाईट ड्रेससारखा होता आणि एक आपलं रेग्युलर ग्राउंडसारखा. आणि त्यात मला हे कलर वगैरे खूप आवडलं होतं, परंतु कसं आहे C-सेक्शन असल्यामुळं म्हणलं हे टॉप आणि हे लोअर वगैरे हे नाही बरोबर, त्रासदायक ठरेल म्हणून नाही ना मग मी हे कॅन्सल केलं. बॅकग्राऊंडला एवढं छान गाणं होतं ना ते मधुरम मधुरम, परंतु काय हे ज्यावेळेस एडिट करताना आहे ना मला ते नको वाटत होतं कट करायला, पण कॉपीराईटचा इश्यू होतो, त्यामुळं आता हे नाविलाज असतो, मला म्यूट करावं लागलं. वर्षाला वस्तू आहे ना खूप जपून वापरायची सवय आहे, त्यामुळं फर्स्ट pregnancy च्या वेळेचे काय आपलं काय म्हणतात ड्राय शीट्स वगैरे असतील ना, ह्या सगळ्या गोष्टी वर्षाने जपून ठेवलेल्या येतात, त्या पण आता उपयोगाला येतात. त्या चांगल्या स्वच्छ क्लीन करून तिने घेतल्यात वापरायला. आणि इथे मला सेट दिसला, त्यामध्ये टी शर्ट, पॅन्ट, काय आपले बरेच जे काही हातमोजे पायमोजे लागतात ना, स्वेटरपासून सगळ्या गोष्टी एकाच ह्याच्यामध्ये होत्या, जेणेकरून बेबी गिफ्ट म्हणून एक इथं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मग सगळा सेट होता, म्हणजे सुट्टं सुट्टं घ्यायची गरज नाही. तर हे छान वाटलं मला. याच्यामध्ये वेगवेगळे ब्रँड्स आहेत ना, त्याचे वेगवेगळी रेंज होती, जवळपास 1200 1500 अशा पद्धतीनं या सेटची सगळ्या किमती होत्या, पण छान होत्या क्वालिटीसाठी वगैरे. तर पुढे मी बघा आता कुठल्या सेक्शनला जातोय. तर बघा आमच्या इकडच्या घरामध्ये सगळ्यात जास्त लाड जर कोणाचा झाला असेल तर तो पहिल्यांदा शौर्याचा, कारण शौर्य हा घरातला पहिला मुलगा होता. त्याला मी भरपूर मुंबईला वगैरे ड्युटी असल्यानंतर टॉयज
सिंगलमध्ये पण आहे.
हं, हं, हं.
वगैरे आणायचो, मला ते आठवण आली. आणि आता बघा मला स्वतःसाठी खरेदी जास्त काही करू वाटत नाही, माझं ठरलेले ते क्लॉथ्स वगैरे कपडे वगैरे आहेत, आणि माझे कपडेसुद्धा वर्षाच घेते, जर म्हणजे काही ऑकेजन असेल किंवा सहज कुठं जर काही आवडलं तर ती माझ्यासाठी घेते, त्यामुळे मला कधी गरजच पडत नाही स्वतःसाठी खरेदी करायची, आणि कधी वाटत पण नाही बाबा स्वतःसाठी काही घ्यावं, परंतु मुलासाठी वगैरे घरच्यांसाठी घ्यायला आवडतं मला. आणि त्यातल्या त्यात आता मुलगी झाली आहे म्हणल्यानंतर थोडासा लाड जास्त असणारच.
तर बाळासाठी पहिली खेळणी घेतलेली आहे बरं का. चला आता पुढे बघूया. खाली आहे आता बाकीचं साहित्य.
मग आता पुढचं साहित्य खालच्या फ्लोअरला होतं, मला आवश्यक जे काही पाहिजे होतं ते. आणि जाता जाता परत त्या पाळण्याकडे माझं लक्ष जात होतं पुन्हा पुन्हा, कारण एवढे छान होते ना, एकदम छान. आणि हे इलेक्ट्रिक पाळणे पण तिथं आपल्याला दिसले, परंतु सध्या तेवढं गरजेचं नाही, सध्या होत आहे ॲडजस्ट. तरी आपण जसं पुढे थोडंसं बाळ मोठं होईल त्यावेळेस आपण नक्कीच घेऊ, कारण कसं पाळण्यातून पडायची वगैरे भीती असते, त्यामुळं आईपाशी सगळ्यात जास्त बाळ सेफ असतं. त्यामुळं वर्षा सध्या तरी पण ते पाळण्याची गरज नाही, खूप छान आहे आणि मी इथं लक्ष ठेवू शकते. त्यामुळं मग मी म्हणलं ते स्किप करावं आपण. त्याच्या जाता जाता मग एक कोपऱ्याला छान टेडी दिसल्या मला, आणि त्याच्यात मला हे काय म्हणतात त्याला पेंग्विन काहीतरी आहे ना, हे खूप आवडलं. पण त्याची किंमत बघता कॉस्टली वाटलं हे थोडंसं, कारण एवढ्या पैशामध्ये जे आपण रोडला वगैरे बरेच टॉईज असतो ना, त्या बघतो खूप मोठमोठे येतात, परंतु हे सॉफ्ट असतात, हा याचा प्लस पॉईंट आहे. आणि मग त्याच्यानंतर मग धाडस केलंच मी आणि शेवटी पेंग्विन घेतलंच बरं का मी.
चला आता खाली काय आहेत ते बघूया.
आणि त्यानंतर मी खालच्या सेक्शनला आलो. खालच्या सेक्शनला काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या, त्या खरेदी करायच्या होत्या. आणि इथं खाली आल्यानंतर सगळ्यात पहिले नजर गेली म्हणजे ह्या छान छान फ्रॉकी.
आणि शॉपिंगला जाताना नेहमी असा फ्रॉक बघायचे बरं.
आहे यार, आम्ही ज्यावेळेस कधीही कुठल्याही मॉलला जायचो ना, त्यावेळेस आमच्या दोघांची नजर पहिल्यांदा जे लहान बेबी बेबी गर्लचे कपडे असायचे ना तिकडंच जायचे, कारण ते असतातच एवढे अट्रॅक्टिव्ह.
एक नंबर.
मुलांच्या कपड्यांमध्ये कधीच ऑप्शन जास्त नसतात.
छोटी <laughs> हे येईल ना.
सध्या आता सध्या तिला हे येईल.
खरंच सांगतो, कधीच वाटलं नव्हतं बाबा खरंच आपल्याला बेबी गर्ल होईल. अजून पण विश्वास बसत नाही माझा. आणि परमेश्वरानं दिले आपल्या, तर नक्कीच प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पण ही रॅशेस उठतील नाही जरा?
नाही सर, सॉफ्ट आहेत ते आतमधून.
बघा, आई स्वतः आई वडील झाल्याशिवाय ना आपल्या आई वडिलाची किंमत कळत नाही असं म्हणतात. तर जेव्हा आपण आपल्या मुलाला किती वाटते बाबा माझ्या मुलाला हे असावं, माझ्या मुलीला ते असावं, अथवा त्याला काही त्रास होऊ नये, त्या पद्धतीनं आपल्या आई वडिलांनी आपली काळजी घेतलेली असते. तर मी म्हणतो ना, ती जाण समोर ठेवून आहे ना, आपल्या आईवडिलाची पण त्याच पद्धतीनं किंमत केली पाहिजे आणि केअर केली पाहिजे. त्यामुळं
खूप सारी व्हरायटी आहे.
नवीन कलेक्शन.
आणि इथले प्रत्येक फ्रॉक मला आवडत होता, कारण क्वालिटी पण चांगली होती त्याची आणि कलरफुल होती. मी तेच म्हणलं नाही, अशा शॉपमध्ये खूप कलरफुल असतात. आणि स्त्रीला बिलकुलच बघा कपड्यांमध्ये इंटरेस्ट नाही. त्याला जर म्हणलं ना स्त्री अरे तुला आता सण आहे, हा सण आहे, तो सण आहे, तुला एखादा ड्रेस घ्यायचा का रे, तर नाही म्हणलं बिलकुल नाही. आत्तापर्यंत स्त्रीनं आठवत नाही आम्हाला की बाबा कधी मला कपडे घ्या असं बोललेलं आहे. आणि ती चांगली गोष्टच आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, विनाकारण पैसे वेस्ट पण करायला नको. हां, तर आत्तापर्यंतच्या माझ्या अनुभवानुसार बघा, मुलींना मात्र खूप इंटरेस्ट असतो शॉपिंगमध्ये. आणि आता ती आमच्या घरामध्ये परी आलेली आहे, त्यामुळं आता शॉपिंगची आता स्त्रीच्या बाबतीत तर काय एवढी आम्हाला ही करावी लागली नाही, पण आता याच्यापुढे खूप सारी shopping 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 होणार आहे जसं जसं मोठी होईल. आणि पुढे मग याच्यानंतर आता पुढच्या सेक्शनला मी वळालो, ते तर बघा हे छोटे छोटे याच्यामध्ये पण बरेचसे ऑप्शन होते मला घेण्यासाठी. आणि मग इथून मला पाहिजे होतं त्या जंपसूट, म्हणजे कसं आहे आता पुढे हिवाळ्याचे दिवस येणार आहे तर बाळाला थंडी वगैरे वाजायला नको, त्या उद्देशानं मी त्यांना मगाशीच बोललेलो. तर आता इथं सेक्शन होतं जवळ, तर याच्यामध्ये मला दाखवत होत्या ताई. आणि याच्यावर आठवलं मला की असा एक सेट असतो ना, तो वर्षाची मैत्रीण म्हणजे आमची तिरुपतीला ओळख झाली, आमच्या लग्नाची गोष्ट आहे ना, त्याच्यामध्ये त्या ताईंची सगळे डिटेल्स वगैरे आम्ही सांगितले, कशी भेट झाली, काय झाली. तर त्यांनी USAवरनं ते गिफ्ट स्त्रीसाठी पाठवलं होतं. त्याच्यामध्ये असा एक जंपसूट किंवा बरंचसं काही ते पाठवलेलं होतं. आणि आत्तापर्यंत बाळाला जास्त काही नाही घेतलेलं, एक दोन छोट्या फ्रॉकी आणि त्याच आहेत. आणि काय म्हणतात त्याला ते जबले, जबले, हां सॉरी, मी मागं ह्याच्यातनं गुडीजमधून कोल्हापूरमधून आहे ना ते जबले आणलेले, ते 2-3 आहेत. मग ते थोडंसं जरा जाणवायला लागले की बाबा आपण रॅप करतो बेबीला, परंतु क्लॉथ असे मऊ सॉफ्ट घातले ना तर आणखी जास्त कम्फर्टेबल बाळ राहील. त्यामुळं मी विचार केला की बाबा आपल्याला कुठं हॉस्पिटलला जायचं असेल अथवा कुठं जावं लागलंच आणि असं रेग्युलर पण हे जास्त बेटर राहील आणि सेफ पण राहील, डास चावणार नाही, ते एकदम पायापर्यंत पॅक असते. त्यामुळं मग मी याच्यातनं काही सिलेक्ट केले आणि ते घेतले. याच्यामध्ये खूप खूप म्हणजे खूप व्हरायटी होत्या. कलर तर बघू शकता तुम्ही आता, हा किती सुंदर कलर आहे बघा. असं प्रत्येकच घ्यावं, प्रत्येक पीस घ्यावा असे कलर होते. त्यामुळं मग मी याच्यातनं निवडून निवडून काही घेतले मी, ते तुम्हाला पुढच्या काही अपकमिंग ब्लॉगमध्ये वगैरे दिसतीलच. आणि याच्यामध्ये हे 2 पीस होते बघा ॲक्च्युली ते मला वाटतं 850मध्ये काहीतरी 2 पीस होते आणि चांगले होते. हे पण मी घेतलेलं आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच ब्लॉगमध्ये.
बेबी गर्लला चालेल ना ते?
हां चालेल ना.
ॲक्च्युली आहे ना इथं ऑप्शन एवढे होते ना कलर किंवा मग ह्याच्यामध्ये सगळे की माझा पाय निघत नव्हता. मी खूप बघितलं एवढा, ॲक्च्युली माझ्या खरेदीला पण एवढा वेळ लावत नाही अथवा वर्षाच्या खरेदीला एवढा वेळ लागत नाही. मी लवकरात लवकर सिलेक्ट करतो, परंतु आमच्या परीच्या खरेदीला मात्र मला कन्फ्युजन होतं आहे बरंचसं. तर हे सगळं खरेदी करताना आता व्हॉइस ओव्हर करताना मला माझे दिवस आठवले, माझ्या घरची परिस्थिती काय होती काय नाही आणि आम्हाला कपडे मिळायचे का. लहानपण ॲक्च्युली मला म्हणजे एवढं सांगू शकत नाही, परंतु जसं कळतं झालं त्यावेळेस पण आम्हाला ना असं इतरांना ज्या पद्धतीनं असायची बाबा दसऱ्याला नवीन ड्रेस असायचा, तसं आम्हाला आत्तापर्यंत आठवत नाही की दसऱ्याला मी नवीन कपडे घेतले. तर आफ्टर जॉब लागल्याच्या नंतरसुद्धा मी दसऱ्याला वगैरे कधी घेतले नाही. मला त्याची आवश्यकता वाटत नाही, कारण उगाच जास्त पण त्यात खर्च करण्यात अर्थ नाही. जसं आपल्या आवश्यकतेप्रमाणे घेतलेलं बेटर राहील. आणि पुढे स्त्रीला पण तेवढी आवड नाही, वर्षाला पण नाही आहे जास्त. मग आमचा स्वभाव खर्चिक नाहीच आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघू शकता. आणि इसेन्शियल महत्त्वाच्या गोष्टीमध्ये मी खर्चासाठी मागं पुढे बघत नाही आणि हे त्यातलाच प्रकार आहे. म्हणजे बाळाला खूप गरजेचे असतात तेच कपडे मी घेतो आहे. आणि इथं मला बघू शकता काही इथं आवडले, परंतु हा सेट 5 ते 6 अशा ड्रेसचा होता, त्याच्यामुळं मग ते म्हटलं एवढा मोठा जास्त नको आपल्याला, 2-3 पीस झाले तरी बघ, कारण जसं जसं बेबी मोठा होईल त्या पद्धतीनं हे छोटे कपडे पुन्हा काहीच उपयोगाचे राहत नाहीत. खूप चांगले ब्रँडेड घेतो आपण आणि मग ते उपयोगाला येत नाही. तर मग मी थोडेच मोजके सिलेक्टिव्ह पीस ह्याच्यातले घेतलेले, तर ते तुम्हाला पुढे दिसेलच.
आणि मी वर्षाला बरंचसं नावं ठेवायचो, बाबा तुला कुठले चॉईस होत नाही, किती वेळ लावतीस. आणि म्हणाय सगळ्यात कंटाळवाणं वाटायचं तर shopping ला, कारण ते लवकर चॉईस करत नाही. परंतु आज ती वेळ माझ्यावर आली होती, खरं सांगतो. आणि मला समजतच नव्हतं मी किती वेळ स्पेंड करतो इथं. आणि एवढ्या व्हरायटी मी कधीच बघितल्या नसतील. मी माझ्यासाठी, वर्षासाठी अथवा कोणासाठीच, मी मगाशीच बोललो त्या पद्धतीने.
अशामध्ये घेतलेले आहेत.
तर बघा, मला परत आत्ता व्हॉइस ओव्हर करताना रिअलाईज झालं की बाबा आपण एक चॉईस करण्यासाठी किती ऑप्शन बघितलेत आणि <laughs> किती वेळ दिला याला.
म्हणजे का साईज मोठी वाटली मला याची.
0 to 3 months.
तर आता ते रिअलाईज होतं की बाबा खरंच मुलगी झाल्यानंतर या गोष्टी माणूस बाप म्हणतात ना, त्यातला बाप इथे जागृत झाला होता.
1099.
1099 का?
तर हे खूप छान मला हे स्वेटर आवडलं, परंतु याच्यात मला जो कलर अपेक्षित होता ना तो नव्हता इथे. हे पाठीमागे तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहेत एकदम हे स्वेटर वगैरे, परंतु याच्यामध्ये जे 0 to 3 size जी असते ना ती हे मागच्या कलरमध्ये नव्हती. बॅक साईडचा जो होता कलर तो खूप छान होता. त्याच्यानं मग वुलनमध्ये हे स्वेटर वगैरे बघितले. मग कारण आता कसं थंडीचे दिवस आहेत, स्वेटर वगैरे खूप गरजेचं आहे. तर मग पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच काय काय खरेदी केलं आहे, काय काय नाही. आणि मग मी याच्यातनं एक चॉईस केलं. आणि या जशा ज्या पद्धतीनं आपण खरेदीसाठी उत्साही असतो वगैरे सगळ्या गोष्टी, त्या पद्धतीनं आम्ही असं नाही की या सगळ्याच गोष्टीकडे, आता हेल्थकडे तर पहिली प्रायोरिटी देतो आहे आम्ही. बाळाची आणि मम्मीची हेल्थ चांगली राहावं आणि त्याचबरोबर बाळाच्या भविष्यासाठी आपल्याला पुढे काय करता येईल यासाठी पण आमच्या डोक्यामध्ये काही विचार चालू आहेत. तर स्त्रीच्या असेल किंवा बाळाच्या. आता स्त्रीचं जर आपण स्मार्ट स्कॉलर म्हणून एक स्कीम आहे, ती SBIमध्ये आम्ही काढलेली आहे. त्याचा तर विशिष्ट अमाऊंट आम्ही भरतो, ते चांगलं आहे. तुम्ही जर दुसऱ्या कुठल्या पण आणखी असेल जास्त एखाद्या चांगल्या म्हणजे ॲडवायझरकडून सल्ला घ्या आणि ते तुम्ही चांगलं वाटलं तर जरूर इन्व्हेस्ट करा. बघा काळ कुठल्या कुठे गेलेला आहे. आपल्या लहानपणी असे काही प्रकार नव्हते, एवढे ऑप्शन नव्हते, पण आपण वाढलो चाललो, परंतु काळाप्रमाणे काही इसेन्शियल गोष्टी घेणं गरजेचेच असतात. आणि त्यानंतर मग मी काही एक दोन गोष्टी घेतलेल्या खेळणीमधल्या, तर ते मी त्यांच्याकडनं मी त्या चालू स्थितीमध्ये आहेत का ते चेक करून घेत होतो, कारण ते परत रिप्लेस वगैरे होत नाही. आणि हे पण घेतले कारण कसं थोडं असावं की बाबा घरात बाळ आहे म्हणल्यानंतर अशा गोष्टी दिसणारच बघा प्रत्येक घरामध्ये. तर मला आवडले ते मी थोडे आणि जास्त कॉस्टली घेतले नाही, त्यातल्या त्या कमी प्राईसच्या आहेत आणि ज्या, कारण ती अजून हीच करू शकत नाही तेवढं, म्हणजे ती खेळणी खेळू शकत नाही वगैरे, तर आवश्यक तेवढ्या गोष्टी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे मी.
आणि फर्स्ट टाईम व्हॉईस ओव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे आहे ना समजून घ्या, मला तेवढं जमत नाही ॲक्च्युली. आता ही पहिल्यांदाच वेळ आलेली आहे, म्हणजे वर्षा आता सध्या तिला रेस्ट करण्याची आवश्यकता आहे म्हणून मी ही सध्या करत आहे बरं का. तर काही चुकलं असेल तर माफ करा आणि काही सजेशन असेल ते पण द्या, कारण जेणेकरून कसं आहे, प्रत्येक क्षेत्रातलं माणसाला नॉलेज असायला हवं. त्यामुळं काही जर चुका झाल्या असतील माझ्या आणि काय सुधारणा करायला हवी ते पण मला सांगा. आणि या ज्या मी गोष्टी घेतलेल्या आहेत ते पुढे पाहायला मिळणारच आहे आणि आणखी काही सजेशन असेल तर नक्की सांगा.
चला घरी जाता जाता आलो इथं फर्स्ट क्रायला भेट दिली, कारण इथं कसं आहे ॲक्च्युली ब्रँडेड मिळतात सगळ्या. जर आपण कसं आहे 2-4 पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण बाळ छोटं असतं आणि त्याच्यामध्ये काहीतरी दुसरे इन्फेक्शन वगैरे होऊ शकतात आहे ना कुठल्याही गोष्टीचं.
अगदी अगदी बरोबर.
तर मला इथं खरंच चांगला अनुभव आला. पण छान स्टाफ आहे आणि सरांनी कॉपरेटिव्ह म्हणजे थोडंफार डिस्काउंट पण केलेलं आहे. तर जर लातूरमध्ये तुम्ही आलात अथवा लातूरचे असाल तर नक्कीच एकदा स्टोअरला भेट द्या.
आणि इथं आहे ना कॉन्स्टंट म्हणजे सॉन्ग वगैरे चालू होते, त्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करावा लागला बरं का, कारण कॉपीराईट इथे ह्याच्यापूर्वी पण सांगितलेलं आहे. परंतु आज व्हॉइस ओव्हर करायचं धाडस केलं आणि नक्कीच याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल.
तर बघा अशा पद्धतीने ही माझी shopping झालेली आहे बाळासाठीची. त्याच वस्तू घेतलेल्या आहेत, त्या उपयोगाच्या घेतलेल्या आहेत, जास्त पैसे वेस्ट करण्याचा अर्थ नाही. ते पण इसेन्शियल होतं, हे जे फिडिंग पिलो गरजेचं होतं, बाकी दुसऱ्या गोष्टी येतात त्या पण गरजेच्या होत्या. तर चला आता निघतो मी वर्षाला बाळाला भेटायला. Let's go.
तर मोबाईलचं स्क्रीन गार्ड गेल्यामुळे आहे ना मी इथं स्क्रीन गार्ड चेंज करून घेतलं आणि निघालो मग घराकडे. तर बघा वर्षा असल्यामुळं व्लॉगमध्ये मला एवढं काही बर्डन येत नाही, परंतु कसं मी पहिल्यांदा धाडस केलं स्वतः शूट करायचं. तर कसं वाटलं, काही चूक असेल ते कमेंट करून सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.